नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
कल्याण डोंबिवलीत काँग्रेसला मिळणार संजीवनी, भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा काँग्रेसमध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश होणार. कल्याण पूर्व आणि पश्चिम विधानसभेवर दावा करणार, काँग्रेस जिल्हाध्यक्षांची माहिती. राज्यभरात लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर कल्याण डोंबिवलीतील काँग्रेसची भारत जोडो यात्रा घरघर थांबल्याचे दिसून येते. गेल्या काही वर्षात काँग्रेस सोडून भाजप व इतर पक्षात गेलेले काँग्रेसचे पदाधिकारी पुन्हा घरवापसी करत काँग्रेस पक्षात परतत आहेत. दोन दिवसांपूर्वी मनसे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्या पाठोपाठ आता भाजप युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष राकेश मुथा हे देखील काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. मुंबईत प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत प्रवेश सोहळा होणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी यावेळी दिली. राकेश मुथा यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात काँग्रेस पक्षाकडून केली होती. ते कल्याण डोंबिवलीत युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते. मात्र दोन हजार सोळा मध्ये त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून काही ठराविकांना संधी दिली जाते, भेदभाव केला जातो. वरिष्ठ पदाधिकाऱ्यांमुळे पक्षात काम करण्यास संधी मिळत नसल्याने मी पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचे मुथा यांनी सांगितले. तर काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी राकेश मुथा एकटेच नाही तर भाजपसह इतर पक्षातील अनेक पदाधिकारी कार्यकर्ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचेही सांगितले. नाना पटोले यांच्या उपस्थितीत प्रवेश होणार आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवलीतील चार मतदारसंघांमधील कल्याण पूर्व आणि पश्चिम या जागा आम्हाला मिळाव्यात अशी मागणी पक्षश्रेष्ठींकडे करणार असल्याचा पुनरुच्चार जिल्हाध्यक्ष पोटे यांनी केला. काँग्रेसमध्ये इन्कमिंग सुरू झाल्याने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली परिसरात काँग्रेस पक्षाला नवी संजीवनी मिळत असल्याची चर्चा जोरात सुरू आहे.
मी भाजपमध्ये प्रवेश करताना काही व्यक्तींना कंटाळून, काँग्रेसमधनं कंटाळून मी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि मला अपेक्षा होती की मला भाजपमध्ये काम करण्याची संधी मिळेल आणि मी माझं फ्युचर ब्राईट असेल तिथे. पण तिथे गेल्यावर पण मला समजलं की तिथे एक ठराविक लोकांनाच काम करण्याची संधी मिळते आणि बाकीच्यांना नुसतं म्हणजे मागे फिरण्याचं काम करायचं होतं. मग ते मला जमत नव्हतं. मग ते कंटाळून मी परत जिथे होतो, म्हणजे सांगायचं म्हणजे की काँग्रेस माझ्या हा म्हणजे मी स्टार्ट माझा काँग्रेसपासूनच होतो, म्हणजे विद्यार्थी संघटनेपासून स्टार्ट होतं. परत मी घरी आलो असं मला वाटतं आहे. आणि मला असं आहे की संजय भैया आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली सचिनभाई आहेतच बरोबर, त्याचबरोबर राहुलजींचं नेतृत्व अख्ख्या इंडियाला मान्य आहे आणि नाना पटोले सर यांच्या नेतृत्वाखाली मी काँग्रेसमध्ये प्रवेश करतो आहे.
खूप होता का काय?
नाही, तसं त्रास म्हणजे मला ठीक आहे, त्याला काय प्रॉब्लेम नाही मला, पण मी उद्या प्रवेश करणार आहे आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर उद्या कमीत कमी आठशे नऊशे लोकं असणार आहे. मुंबईला आम्ही जाऊन तिलक भवनला जाऊन आम्ही प्रवेश करणार आहोत. आठशे नऊशे लोकं असतील. माझ्याबरोबर काही ज्वेलर्स असोसिएशनचे लोकं आहेत, माझ्याबरोबर काही फार्मसीचे लोकं आहेत, त्याचबरोबर ए पी एम सी मार्केटमधली पण काही लोकं आहेत. असं करून बरेचसे कार्यकर्ते पण आहेत. आम्ही सातशे आठशे लोकांचं मॉब घेऊन तिथे जाणार आहे मुंबईला आणि तिथे मी नानाभाऊंच्या हस्ते प्रवेश घेणार आहे. पक्ष जी जबाबदारी देईल ती मी पार पाडेल, पण आता मी म्हणजे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार एवढं कन्फर्म आहे. तेव्हा मी लॉयल भाजपमध्ये असताना मी भाजपशी लॉयल होतो, मग भाजपसाठी मी काम केलं, त्यात काय दुमत नाही. आता काँग्रेसमध्ये आल्यावर मी काँग्रेससाठी पण तेवढ्याच ताकदीने आणि तेवढ्याच मेहनतीने काम करेल.
अं, प्रामुख्याने आज मी राकेश मुथांचा प्रवेश म्हणणार नाही, ही एक प्रकारची घर वापसी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अनेक प्रवेश तुम्हाला दिसून येतील. हे खरं आहे की कॅलेंडरची ताकद असते रोज तारीख बदलायची, पण एक तारीख अशी येते की ते कॅलेंडरच बदलून टाकते. आणि मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये भारत जोडीचा जो परिणाम राहुल गांधींच्या यात्रेचा या देशामध्ये झाला, तसेच नानाभाऊंच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये त्यांनी जी पदयात्रा काढली आणि एकंदरीत गेल्या दहा वर्षामध्ये जाती धर्माच्या नावाखाली तेढ निर्माण करून कुठलंही विकासाचं काम न करता चुकीचे निर्णय घेऊन या देशाला देशोधडीला नेण्याचं काम भाजप सरकारने केल्यामुळे शेतकरी असतील, बेरोजगार असतील, तरुण महिला असतील, हे सर्व सर्वांचा रोष या पक्षाच्या विरोधात, भाजपच्या विरोधात आहेत. आणि त्याच अनुषंगाने मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या महाविकास आघाडीचं आणि एकंदरीत काँग्रेसला चांगल्या जागा मिळते आणि तिथे महाराष्ट्रात काँग्रेसचं सरकार बसेल. आणि राकेश मुथा यांचा उद्या प्रवेश होत आहे. अनेक कार्यकर्तेशी म्हणजे मला भेटून गेलेले आहेत. या अगोदरही काही मनसे आणि काही सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे आणि मोठ्या प्रमाणात येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसून येईल की काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश प्रक्रिया सुरू होईल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.